की उत्सव समितीतर्फे म्हणजे लोहार बहुउद्देशीय संस्था आणि उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी आपण जीवन गौरव पुरस्कार प्रदान करत असतो. याही वर्षी जीवन गौरव पुरस्कारासाठी अनेक अर्ज आले आणि त्या अर्जांची छाननी तज्ज्ञांनी केली आणि त्यानंतर ज्यांच्या जीवनाचा अभ्यास करून हा निकाल आपल्या समोर आलेला आहे असा जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. या वर्षीचा लोहार समाज बहुउद्देशीय संस्था या संस्थेतर्फे दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार माननीय श्री कैलास भावलाल लोहार यांना प्राप्त झालेला आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. मी आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. यांना हा जीवन गौरव पुरस्कार प्राप्त झालेला आहे. मी त्यांच्या कार्याची ओळख करून देताना त्यांच्याबद्दलचं जे काही मानपत्र आहे तर त्याचं वाचन करत आहे. जीवन गौरव पुरस्कार 2024 माननीय श्री कैलास भावलाल लोहार. आपण लोहार समाज उन्नतीसाठी बेटी बचाव बेटी पढाओ, समाजातील कुटुंबात मुलगी जन्माला आल्यास 1100 रुपये व साडी वाटप, समाजातील वृद्ध व निराधार यांच्यासाठी दत्तक पालक योजना, गोरगरीब मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, तसेच हुशार व होतकरू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विद्यार्थी गुणगौरव सोहळा आपण विविध संघटनांच्या माध्यमातून आयोजित केला आहे. आपणास आजपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या पुरस्कारासह 20 पेक्षा जास्त पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यामुळे आपली ओळख सर्वसामान्य माणसात आणि लोहार समाजात निर्माण झाली आहे. माननीय श्री कैलास भावलाल लोहार आपला जन्म 1 ऑक्टोबर 1968 रोजी न्याहळोद तालुका जिल्हा धुळे येथे झाला. आपण कला शाखेची पदवी घेतल्यानंतर शिक्षणशास्त्र अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यानंतर आपण शिक्षक व मुख्याध्यापक म्हणून 36 वर्षांची प्रदीर्घ सेवा केली. शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील प्रशंसनीय जनसेवेच्या गौरवार्थ महाराष्ट्र शासनाचा 2000 सालचा पुरस्कार आपणास प्रदान करण्यात आला. तसेच आपणास राष्ट्रीय एकात्मिक फेलोशिप, साप्ताहिक विश्वकर्मा परिवारातर्फे समाजरत्न पुरस्कार, समाजशिल्प पुरस्कार, अखिल महाराष्ट्र गाडी लोहार समाज विकास महासंघ सातारा यांचा आदर्श शिक्षक पुरस्कार, नवनिर्माण संस्था नंदुरबार मार्फत कोरोना योद्धा पुरस्कार, गाडी लोहार समाज उन्नती मंडळ कल्याण तर्फे सर्वोत्कृष्ट कार्यकुशल व्यक्ती नॅशनल अवॉर्ड पुरस्कार प्राप्त झाला आहे. अखिल नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक संघातर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार, भव्य वारकरी सन्मान पुरस्कार, तळोदा तालुका पत्रकार संघामार्फत विशेष सन्मान करण्यात आला.
गाडी लोहार समाज महासंघ मार्फत सन्मान, सलाम मुंबई फाउंडेशन मार्फत तंबाखू मुक्तीसाठी नंदुरबार जिल्हा रत्न व महाराष्ट्र रत्न पुरस्कार असे अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गाडी लोहार समाज महासंघामार्फत अध्यक्ष असताना मुलींच्या शिक्षणासाठी आपण बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाअंतर्गत समाजातील जन्म घेणाऱ्या मुलींना 1100 रुपये व साडी वाटप केले आहे. आपल्या लोहार समाजातील जास्तीत जास्त मुलांचे लग्न व्हावे यासाठी 200 पेक्षा जास्त विविध वधूवर मेळावे आयोजित करून 200 पेक्षा जास्त मुलांचे लग्न जमवले. आपण गीत, कला, विविध वेशभूषा करून त्यात वासुदेव, गोंधळी, बाई मी वेडी झाली अशा स्त्रीपात्र भारुडातून समाज प्रबोधन केले. भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन यात विविध वेशभूषा करून तंबाखू मुक्ती, व्यसन मुक्ती, बेटी बचाव बेटी पढाओ, निर्मळ ग्राम योजना, साक्षरता अभियान, कुटुंब कल्याण, अंधश्रद्धा इत्यादी विषयावरती अविरत कार्य केले आहे. आपल्या या कार्याचा समाजाने आदर्श घ्यावा, तसेच आपण केलेल्या कार्याचा नावलौकिक वाढावा यासाठी लोहार समाज बहुउद्देशीय संस्था पिंपरी चिंचवड पुणे यांचा आपणास जीवन गौरव पुरस्कार 2024-25 रोख रक्कम रुपये 5001, शाल, श्रीफळ, गौरव चिन्ह व मानपत्र आज प्रभू श्री विश्वकर्मा जयंती निमित्त सन्मानपूर्वक देण्यात येत आहे. आपण या पुरस्काराचा मनपूर्वक स्वीकार करावा ही नम्र विनंती. मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतो की माननीय श्री कैलास भावलाल लोहार आणि त्यांचे कुटुंबीय यांचा या ठिकाणी सन्मान करावा. यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. रोख रक्कम रुपये 5001, शाल, श्रीफळ आणि गौरव चिन्ह देऊन सत्कार संपन्न होतोय. त्याचबरोबर त्यांचे कुटुंबीय यांनाही मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती उपस्थित राहावं. कुटुंबियांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं.
लोहार समाज बहुउद्देशीय मंडळ लोहार समाज उत्सव समिती आज या भव्य दिव्य विश्वकर्मा जयंती महोत्सव निमित्त स्नेह कार्यक्रमानिमित्त मला जीवन गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरवण्यात आले. जन्मोजन्मी बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. कोणतीही गोष्ट कुणालाही जीवनामध्ये सहज मिळत नाही, त्याच्या पाठीमागे अनेक गोष्टी असतात. त्यात आपण आपल्या आईवडिलांचे ऋण असतो. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचे आपल्यावरती ऋण असतात आणि ज्यांनी आपल्याला वाढवलं, मोठं केलं, अशा आईवडिलांचे ऋण आपल्यावरती असतात. आपण आपल्या कुटुंबामध्ये आपल्या आईवडिलांचे ऋण फेडू शकतो. समाजाचं ऋण फेडण्यासाठी आपल्या हातून कळत नकळत अगदी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे. मला प्राध्यापक गणेश शिंदे यांच्या दोन ओळी आठवल्या की माणसाचं जीवन केव्हा सुंदर होतं, जेव्हा आपल्याला मदत करणारे लोक यांच्यापेक्षा मी किती लोकांना मदत केली आणि तेव्हा जी यादी मोठी होते तेव्हा खऱ्या अर्थाने जीवन सुंदर होत असतो. आणि या ठिकाणी मला खूप आनंद होतोय की मला सन 2005-6 रोजी महाराष्ट्र शासनाचा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आणि या ठिकाणी जो मला आनंद झाला की माझ्या समाजाने मला माझा जो मान सन्मान दिला, मला जे घडवलं आणि मला या ठिकाणी अगदी गौरवण्यात आलं, त्याबद्दल मी खरंच मनापासून या ठिकाणी सर्व समितीचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. कारण परमपूज्य आठवले दादा म्हणतात की काम करीत जा हाक मारीत जा, मदत येईल धावून वेगे, हाये प्रभू उभा उभा पाठीमागे. आणि ही प्रेरणा ही भगवंत देत असतो, भगवंत त्याचं काम करत असतो, आपण आपलं काम करायचं असतं. आणि मी स्वतःला धन्य मानतो की मी आपल्या या लोहार समाजामध्ये जन्माला आलो आणि तुमच्यासारख्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांच्या सहवासामध्ये मला जीवन गौरव पुरस्कार मिळाला. मी खरंच स्वतःला खूप भाग्य समजतो की शेवटचा क्षण हा गोड व्हावा ही भगवंताला मी एवढीच विनंती करेल की माझ्या हातून समाजाचं जास्तीत जास्त चांगलं काम व्हावं यासाठी भगवंताने मला प्रेरणा द्यावी. माझा समाज बांधव हा निर्व्यसनी व्हावा, व्यसनमुक्त व्हावा, माझ्या समाजातील मुला मुलींचं लग्न जमावावी माझ्या समाजातील ज्येष्ठ आई वडील यांचा मान सन्मान व्हावा एवढेच मी या भगवंताच्यावर प्रार्थना करतो आणि या ठिकाणी पुनश्च माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि मी या संपूर्ण लोहार समाजाच्या ऋणामध्ये राहून हा माझा पुरस्कार माझ्या स्वर्गीय आई वडिलांना आणि आपल्या सर्व समाज बांधवांना अर्पित करतो. जय हिंद, जय विश्वकर्मा.